जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वडवणी नगरपंचायतच्या जलशुद्धीकरण केंद्र परिसरात वृक्षारोपण करून शहरातील वृक्षप्रेमी नागरिकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धन करणारे प्रसिद्ध व्यापारी बालकिशन तापडिया, जयदेव लांडे, विवेक नहार, सुनील जाधव, धोंडीराम सव्वाशे, ज्ञानेश्वर राऊत, बाळू चाटे यांचाही यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष शेषराव जगताप, उपनगराध्यक्ष बंशीभाऊ मुंडे, मुख्याधिकारी पोपट निगळ, सामाजिक कार्यकर्ते संतोष डावकर, गटनेते असलम कुरेशी, नगरसेवक सचिन सानप, नगरसेवक गुरुप्रसाद माळवदे, मुस्तकीन शेख, शामराव राठोडसह नगरपंचायतचे सर्व अधिकारी व कर्मचारी आवर्जून उपस्थित होते.
मी वडवणीकरांना आवाहन करतो की आपण आपापल्या घरामध्ये जिथं जागा भेटेल तिथं जेवढं आपल्याकडून शक्य आहे, जेवढे झाडं जोपासणं होतात तेवढे झाडं लावा. जास्तीचे झाडं लावू नका. फक्त झाडं लावून सोशल मीडियावर फोटो टाकायचा असं काही करू नका, कारण झाडं लावण्यापेक्षा जगवणं महत्वाचं आहे. तुमच्या तिथे एक झाड जगवणं होत असेल तर एकच लावा. आता सरने सांगितल्याप्रमाणे रस्त्याने झाडं लावायचं वडवणी शहरात सुद्धा आमचा मानस आहे, परंतु आता बीड परळी रस्त्याचं सुद्धा काम होत आहे आणि आपल्या वडवणी ते धारूर हे पण रस्त्याचं काम होत आहे. शहरातला रस्ता आहे, त्यामुळे रस्त्याचं काम होऊस तर आपण त्या ठिकाणी यावर्षी तरी झाडं रस्त्याच्या कडे लावणार नाही, परंतु रस्त्याचं काम झाल्यानंतर वडवणी शहरामध्ये रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही साईडनी पुढच्या वर्षी आपण त्या ठिकाणी वृक्ष लागवड करणार आहोत. आणि त्याचबरोबर पुढच्या वर्षीच्या पर्यावरण दिनानिमित्त माझ्या डोक्यात एक संकल्पना आहे की वडवणी शहरामध्ये प्रत्येक वार्डमध्ये 2 महिने अगोदरपासून आम्ही त्या ठिकाणी वृक्ष लागवडीची नोंदणी करणार आहोत. ज्या घरामध्ये ज्या आमच्या माता भगिनीला जे झाड लावावं वाटतं त्यांनी त्या प्रभागातील आमच्या पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्याकडे नोंद करायची. आम्ही त्या नोंदणी घेणार आहे. आणि वडवणी शहरामध्ये जवळपास 4 ते 5 हजार झाडं हे घरोघरी लोकांना आमचा वाटप करण्याचा मानस आहे. प्रत्येकाला ज्याला कोणाला फळाचं आवडत असेल, कोणाला फुलाचं आवडत असेल, कोणाला सावलीचं आवडत असेल, त्या झाडाची आम्ही नोंद घेऊन ते झाडं उपलब्ध करून पुढच्या वर्षी ते झाडं घरोघरी वाटपाचा आमचा मानस आहे. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा उद्देश आम्ही पूर्ण करू.